राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट लोकशाही एटीन न्यूजवर. बातमी मागची बातमी, शोध सत्याचा. कनाशी आश्रम शाळेला आदिवासी मंत्री उईके यांची भेट. पालकांचं काहीही नकता न ऐकताच मंत्र्यांनी ठोकली धूम. आदिवासी लोकप्रतिनिधींवर नागरिकांनी केली उघड नाराजी. शासकीय आश्रमशाळा कनाशी येथील तब्बल एकावन्न विद्यार्थिनींना सेंट्रल किचनच्या आहारामुळे विषबाधा तर काही मुलींची प्रकृती स्थिर असल्याचे सांगितले जाते. याच पार्श्वभूमीवर राज्याचे आदिवासी विकास मंत्री यांनी कनाशी आश्रमशाळेला भेट दिली. मात्र पालकांचं काहीही न ऐकता मंत्र्यांनी शाळेतून धूम ठोकली. सडलेल्या भाजीपाल्याबाबत मंत्री उईके यांना पालकांनी घेराव घालत विचारपूस केली. मात्र मंत्री साहेब कुणाचंच ऐकून घेण्याच्या मूडमध्ये नव्हते, तर साध्या भाजीपाल्याच्या गाडीजवळ देखील आले नाही. त्यामुळे या आदिवासी मंत्र्यांचा नागरिकांनी जाहीर निषेध केला. विविध आदिवासी संघटनांनी यावर तीव्र शब्दात नाराजी व्यक्त केली. आदिवासी मुलींच्या जीवाशी खेळण्याचं काम हे सरकार करत आहे, त्यामुळे या सरकारचा देखील जाहीर निषेध व्यक्त केला. जर हे प्रश्न आदिवासी विकास मंत्र्यांकडून सुटत नसतील तर त्यांनी राजीनामा द्यावा, अशा शब्दात नागरिकांनी उघड नाराजी व्यक्त केली. प्रतिनिधी अनिल पवार, कळवण.
वाटा आहे किंवा नाही आहे, जरी हे आमच्या पाठीशी नाही तर याचा अर्थ काय हे तुम्ही सम पत्रकार बंधूंनी समजून घ्यायला पाहिजे. कारण काय आहे की कोणी यावं कोणी टिकली मारून जावं, इथं पक्ष नावाची गोष्ट नाही, इथं समाज नावाची गोष्ट आहे. आणि ज्यावेळी समाज एकत्र येतो त्यावेळी लोकप्रतिनिधी किंवा तो कोणत्या स- समाजाचा आहे आणि कोणत्या समाजाचा असून लोकप्रतिनिधी आहे हे आम्हाला महत्त्वाचं नाही. आमच्या पोरी, आमच्या ज्या बहिणी आहे त्या बहिणी आज कालपासून कोणत्या परिस्थितीत आहे यांना माहीत आहे का? कोणता आमदार आला कोणता खासदार आला, आम्हाला पक्ष नाही महत्त्वाचा, समाज महत्त्वाचा आहे. आम्हाला न्याय पाहिजे. जर न्याय मिळाला नाही तर येणाऱ्या काळामध्ये हा आदिवासी समाज जसं मागे शंभर वर्षापूर्वी काय होता ते आता दाखवून देऊ. हे आदिवासी मंत्री असतील किंवा कोणी असेल, काय हे बाणगुळ लावले यांनी, यायचं साडेचार वाजता सांगायचं आणि कुठंतरी टिकले मारून जायचं, हे चालणार नाही. या वेळेवर या. तुम्ही आहेत ना आदिवासी का बोगस आहेत? जर बोगस असेल तर सांगा आम्हाला, आम्हाला हे चालणार नाही. माझ्या भगिनी आजारी पडलेल्या आहेत. माझी भगिनी जर एखाद्याला कमी जास्त झालं तर पहिल्यांदा आदिवासी मंत्री आणि लोकप्रतिनिधी यांच्याविषयी काय करू हा समाज सांगणार नाही तर करून दाखवेल. जय सेवा, जय जोहार.
मी आदिवासी विभागाचा पालक म्हणून या सर्व मुला मुलींचा पालक म्हणून भेट दिली असता मुलीं मुलींनी जे आम्हाला सांगितलं तेच तुमच्यापर्यंत सांगत आहे. माझ्यासोबत बोलणं झाल्यानंतर आपल्या लोकप्रिय इलेक्ट्रॉनिक आणि प्रिंट मीडियाच्या सर्व पत्रकारांना विनंती आहे की सत्यता काय आहे मुलींना सुद्धा विचारावं. त्यांनी स्पष्ट सांगितलं, व्हायरल इन्फेक्शनमुळे मुलींची तब्येत खराब झालेली आहे. त्यामुळे शासकीय आश्रमशाळेमध्ये शिकणाऱ्या मुलीबद्दल अतिशय चांगली सहानुभूती, प्रेम आणि विश्वास दर्शवून आपण आपल्या लोकप्रिय वृत्तपत्रामध्ये, प्रिंट मीडियामध्ये मुलींच्या भावना आणि पालकांच्या आणि लोकप्रतिनिधीच्या भावना आपण जनतेपर्यंत पोहोचवावं, जेणेकरून एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये शासकीय आश्रममध्ये मुली शिकत असलेल्या ज्या आश्रमशाळेचं नाव लौकिक आहे, रेप्युटेड आहे, स्पर्धा लागते ॲडमिशन घेण्यामध्ये, शासकीय आश्रमशाळेच्या ची बदनामी होणार नाही, अपमान होणार नाही, याबद्दल आपण सर्वांनी दक्षता घ्यावं, काळजी घ्यावं अशी हात जोडून विनंती करतो.
ही घटना घडली कशामुळे घडली असेल?
ते कालच आम्हाला खरं सगळीकडे ही वार्ता पसरली. सुरुवातीला त्यांनी दोन मुलींना झालं, चार मुलींना झालं, पाच मुलींना झालं. हे प्रशासन कुठेतरी लपत होतं, पण सत्य हे लपत नसतं. जे आम्ही आजपर्यंत महाराष्ट्र शासन असेल किंवा कर्म अधिकारी वर्ग असेल यांना सांगत असतो की पूर्वी जसं स्थानिक लोक स्वयंपाक बनवायचे आणि ते ताजं स्वयंपाक असायचे, आणि ते बंद झाल्यापासून आता हे दैनंदिन शाळा आहे, म्हणजे सेंट्रली एक ठिकाणी ठेवलं आहे आणि चार शाळांना हे जेवण पाठवतात. म्हणजे पाठीला जेवण बनवायचं, दुपारी यांना द्यायचं, दुपारचं जेवण बनवायचं, संध्याकाळी पोरांना द्यायचं. तिथून त्या एवढ्या प्रे म्हणजे जो वेळ जातो मधला किंवा चपाती एकमेकावर जे असतात तर त्याला बुरशी होऊन लागणार नाही का? दुसरी गोष्ट जे सांगतात चिक्की, मग तुम्ही ज्याची मुद्दत संपलेली आहे, ज्या चिक्कीची दिलेली आहे त्या मुलं आमच्या मुलांना द्यायची का? हे शंभर टक्के अन्नातून विषबाधा झालेली आहे. हे काही कारणं सांगतील, पण या दोषी कॉन्ट्रॅक्टर आहे आणि ह्या दोषींना पाठ म्हणजे ते पाठराखण करणारे सेक्रेटरी असतील आणि आयुक्त असतील त्यांच्या तात्काळ बदल्या झाल्या पाहिजे. हे ठेकेदार पद्धत बंद झाली पाहिजे. ही आमच्या सगळ्या आदिवासी संघटनेची मागणी आहे.
यात जर जीवितहानी झाली असती तर याला जबाबदार कोण?
आम्ही आज मंत्र्याला इथं पायसुद्धा ठेवू दिलं नसतं की डोंगरी रहिवासी साथ आहे का आमच्या मुलांना काही झालं नाही. हे आम्ही वारंवार आता पण निवेदन दिले, मीडियासमोर आपण आम्ही आवाहन केलं, परंतु या शासनाला या आमच्या आदिवासीची कदर नाही असं आम्ही म्हणतो. की आमचे काही मुलं जे इथं पूर्वी का स्वयंपाकी का काम करायचे, कामाटी काम करायचे, शिक्षक होते, हे दोन महिन्यापासून नाशिकला बसलेले. कशासाठी बसले? शेवटी तीच वेळ आली ना. कुठलेही तुम्ही लोकांना बाहेरच्या राज्यातल्या लोकांना यायचं, तिथं स्वयंपाक बनायला लावायचं, मग ते स्वयंपाक कसं बनवत असतील, तेल कुठलं देत असतील, मसाला कुठला वापरत असेल, हे कोण बघत? म्हणजे म्हण
कोण कोणत्या ना कोणत्या कारणामुळे कनाशी आश्रमशाळा नेहमी चर्चेत असते, काय सांगा?
नाही, तेच सांगतो तुम्हाला की ह्या शाळेवर जे प्रशासन आहे किंवा आदिवासी विकास विभागावर नियंत्रण नाही, हे मुगरलेले अधिकारी या ठिकाणी ठेवलेले आहेत. मग ते आयुक्त असो किंवा सेक्रेटरी असो, हे कोणालाही जुमात नाही. यांच्या मर्जीतले ठेकेदार देतात आणि या मर्जीतले ठेकेदार हे असे अ, पळवाट काढणारे असतात.
हे अन्न दिलं गेलं होतं याला आपलं हे वार्डन गृहपाल यांचं जवळ.
यांचा काय दोष आहे? यांचा काय दोष आहे? हे बनवणारे जे ठेकेदार आहे, ठेकेदारावर कारवाई झाली झाली पाहिजे, ते ठेका रद्द झालं पाहिजे आणि ते वरचे जे संबंधित वरचे अधिकारी ते ठेका देणारे यांच्या बदल्या झाल्या पाहिजे, ही आमची मागणी आहे.
मानव आदिवासी विकास मंत्री यांना करतो. त्याचबरोबर सर्व आदिवासी आमदार, त्याचबरोबर खासदार झिरवाळ साहेब कॅबिनेट मंत्री आहेत, या सगळ्यांनी ह्या गोष्टीकडे सिरियसली लक्ष देणं गरजेचं आहे. आणि आदिवासी समाजाचे आपण प्रतिनिधित्व करता, आपण प्रतिनिधी म्हणून तुमची असलेली जबाबदारी, त्याचबरोबर तुमचं असलेलं उत्तरदायित्व आपण चांगल्या पद्धतीने पार पाडावं आणि समाजाची होणारी ही हेळसांड, ह्या आश्रमशाळेतल्या मुला मुलांचं होणाऱ्या आरोग्याशी होणारी हेळसांड ही दूर करावी आणि आपण हा प्रश्न लवकरात लवकर मार्गी लागावा, कारण.